सुरक्षित सुंदर शहरासाठी रेणापूरकरांनी नगरपंचायत काँग्रेसच्या ताब्यात द्यावी, माजी आमदार धीरजभैया देशमुख यांचे मतदारांना आवाहन. काँग्रेसच्या प्रचार बैठकीला मतदारांचा मोठा प्रतिसाद. रेणापूर नगरपंचायतमध्ये मागील आठ वर्षापासून सत्ताधारी असलेल्या भाजपकडून अतिशय भ्रष्ट कारभार झाला, त्याला जनता कंटाळली असून रेणापूर नगरपंचायतीमध्ये आता बदल हवा आहे, अशी भावना मतदारांची झाली आहे. आजतागायत काँग्रेस पक्षाने नेहमीच विकासाचे राजकारण केलं आहे. त्यामुळे सुरक्षित, सुशिक्षित आणि सुंदर शहरासाठी रेणापूरकरांनी काँग्रेस पक्षाला भरभरून साथ द्यावी व येत्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगराध्यक्ष, नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या सर्व काँग्रेस उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख यांनी केलं आहे. ते रेणापूर नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने शहरातील बुधवारी हाकेतांडा, नेहरू नगर, राजेवाडी येथे काँग्रेस पक्षाचे उमेदवार अजयकुमार चक्रे, गणेश ठावरे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ अर्चना प्रदीप माने यांच्या प्रचारार्थ संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान संवाद बैठकीला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. मागच्या पाच वर्षात भाजपने मतदारांचा भ्रमनिरास केला आहे. यावेळी माजी आमदार धीरज विलासरावजी देशमुख मतदारांशी संवाद साधत असताना ते पुढे म्हणाले की, मागच्या वेळी नगरपंचायत निवडणुकीत मतदारांनी भाजपच्या लोकांना सत्ता दिली, मात्र त्या सत्तेचा वापर नागरिकांसाठी न करता स्वतः व जवळच्या लोकांसाठी त्यांनी वापर केला. त्यामुळे नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे मतदारांचा भ्रमनिरास झालेला आहे. याविषयी मतदारांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून आता काँग्रेसशिवाय पर्याय नाही, अशी भावना मतदारांची झाली आहे. त्यामुळे रेणापूर नगरपंचायत काँग्रेस नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं, अशी विनंती माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी केली आहे. यावेळी काँग्रेसचे उमेदवार, पक्षनिरीक्षक, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक, मतदार, पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.